दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
महाड तालुक्यातील शेलटोली खैराट आदिवासी वाडीवर असलेल्या समाज मंदिराची भिंत कोसळून समाज मंदिरामध्ये झोपलेल्या दोन महिला आणि एक 4 वर्षीय बालक जखमी झाले आहे. ही घटना सोमवारी पहाटे 6 वाजता घडली. जखमींवर महाडमधील खासगी रुग्णालयात उपचार केल्यानंतर त्यांना अधिक उपचारासाठी अन्य ठिकाणी हलवण्यात आले आहे. शेलटोली खैराट आदिवासी वाडी या ठिकाणी 15 वर्षे जुनी समाज मंदिराची इमारत आहे. या समाज मंदिरामध्ये 2 दिवसांपूर्वी मोलमजुरी करणारे कुटुंब वस्तीला आले होते. सकाळी झोपेत असताना या समाज मंदिराची भिंत कोसळली. यामध्ये 2 महिला आणि एक 4 वर्षीय बालक गंभीर जखमी झाले आहे. आदिवासी वाडीवरील लोकांनी या जखमींना खासगी वाहनातून महाडमधील एका खासगी रुग्णालयात दाखल केले. महाड औद्योगिक पोलीस ठाण्यामध्ये ही माहिती मिळताच MIDC police ठाण्याचे पोलीस रुग्णालयात दाखल झाले. जखमींमध्ये गुजारी इंद्रजित ठाकूर वय वर्ष 19, जुली राजपूत ठाकूर वय वर्ष 20 या 2 महिलांसह भाग्य राजपूत ठाकूर वय वर्ष 4 असे 3 जण जखमी झाले आहेत. कुटुंबातील पुरुष कामाच्या शोधात बाहेर गेले असताना ही घटना घडली. lokshakti लाईव्हसाठी धम्मशील सावंत, सुधागड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.